नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता आनंदाची बातमी अशी, मित्रांनो, केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, हे अनुदान कशाबाबत आहे आणि यासाठी आपण काय करावे याबाबतची सर्व माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर आता लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, कशा पद्धतीने शेतकऱ्यांना 15,000 रुपये अनुदान तात्काळ मिळणार आहे याबाबतची अपडेट जाणून घेऊया. तर यामध्ये मित्रांनो, आपण बघू शकता, केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना PVC आणि HDPE पाईपसाठी अनुदान दिले जाते. आणि मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलवर अर्ज केलेल्या पात्र शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत संदेश येण्यास सुरुवात झाली आहे. अनेक दिवसापासून महाडीबीटीची लॉटरी लागण्यास अडचण येत होत्या, मात्र आता हळूहळू काही योजनांच्या लॉटऱ्या लागत आहेत. सिंचन विभागातील योजनांच्या लॉटरीला सुरुवात झाली आहे. आणि मित्रांनो, महाडीबीटी लॉटरीमध्ये निवड झालेल्या शेतकऱ्यांना संदेश पाठवले जात आहे. अशा शेतकऱ्यांना पुढील 7 दिवसात आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्यास सांगितले जाईल. या योजनेत 100% आणि 50% अशा दोन प्रकारे अनुदान दिले जाते. मित्रांनो, या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती म्हणजे SC आणि अनुसूचित जमाती ST प्रवर्गातील शेतकऱ्यांना PVC आणि HDPE पाईपसाठी 428 रुपये प्रति मीटरपर्यंत 100% अनुदान दिले जाते. आणि मित्रांनो, सर्वसाधारण गटातील शेतकऱ्यांना HDPE पाईपसाठी 50 रुपये प्रति मीटर आणि PVC पाईपसाठी 35 रुपये प्रति मीटर अशी कमाल मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. म्हणजेच सर्वसाधारण गटातील शेतकऱ्यांना जवळपास 15,000 रुपये अनुदान मिळू शकते. आणि मित्रांनो, आपण SC ST असाल तर आपल्याला 100% अनुदान त्यामधून येथे मिळू शकते. आणि मित्रांनो, जर तुम्हाला या योजनेअंतर्गत मॅसेज आला असेल तर आवश्यक कागदपत्रे जसे की आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा उतारा आणि कोटेशन तात्काळ अपलोड करणे गरजेचे आहे. ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर शेतकऱ्यांना पूर्वसंमती मिळेल. पूर्वसंमती मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना पाईप खरेदी करावी लागेल आणि त्याचे बिल पुन्हा महाडीबीटी संकेतस्थळावर अपलोड करावे लागेल. त्यामुळे वेळेवर योग्य प्रक्रिया पूर्ण करून शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता, आता काही दिवसापासून येथे महाडीबीटीची लॉटरी पूर्णपणे येथे बंद, साईट बंद होती. मित्रांनो, आता पूर्णपणे येथे सुरू करण्यात आलेली आहे आणि काही शेतकऱ्यांचे येथे लॉटरीसुद्धा लागत आहे. तर मित्रांनो, आपण लवकरात लवकर येथे अर्ज करून आपल्याला 15,000 रुपये मिळणार असे येथे अनुदान लवकर आपण प्राप्त करू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, अशाच पुढील भेटूया व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.